नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद भरती असेल किंवा इतर स्वरूपाची जे काही भरती आहे, पोलीस भरती असेल किंवा जिल्हा न्यायालयाची 11,000 पदाची जी काही भरती येणार या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व ग्रामसेवक या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर जे काही गणित आणि बुद्धिमत्तेची जी काही सिरीज चालू केली, ही सिरीज मित्रांनो रात्री 9 वाजता लाईव्ह असते. तर ह्या सिरीजमध्ये तुम्ही सहभागी व्हा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि जरी तुम्हाला रात्री 9ला टाईम नाही जर भेटला, जे रेकॉर्डेड स्वरूपाचे व्हिडिओ असतात ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जर आरोग्यसेवक पुरुष या पदाची तयारी करत असाल तर 40% आणि 50%चा अभ्यासक्रम जो काही न्यू सिलेबस आहे त्यानुसार सुद्धा आपली प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये आरोग्यसेवक पुरुष म्हणून प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये जवळपास 12 ते 13 व्हिडिओ टाकलेले आहे. अजूनसुद्धा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करणं चालू आहे. आणि जर आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आरोग्यसेविका या पदासाठी जवळपास 100 व्हिडिओचा एक प्लेलिस्ट आहे मित्रांनो, आरोग्यसेविका 2021 म्हणून प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जिल्हा परिषद भरती परीक्षा कधी होणार हा महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. आता काल मी एक रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये एक व्हिडिओ टाकला होता की जे की चंद्रपूर जिल्हा परिषदेला आपली जी काही विद्यार्थिनी त्यांनी कॉल केला होता, त्यांनी मला पर्सनली सांगितलं की सर मी स्वतः कॉल केलेला आहे, त्यामुळे त्या जिल्हा परिषदेमधून जी काही माहिती मिळाली ही माहिती अशी मिळत आहे की मित्रांनो 15 मार्चनंतर तुमचा टाइमटेबल येऊ शकतो. 15 मार्चनंतर म्हणजे साहजिक आपल्या जिल्हा परिषदेच्या परीक्षा आहेत 20 मार्चनंतर चालू होऊ शकतात, गॅरंटी नाही परंतु 20 मार्चनंतर चालू होऊ शकतात. परंतु माझं म्हणणं असं आहे की आता पेसा क्षेत्राचा जो काही निकाल आहे तो कोर्टामध्ये आहे, त्यामुळे पेसा क्षेत्राची परीक्षा होतील किंवा नाही ते न्यायालयावर डिपेंड आहे, ठीक आहे. परंतु मला एक तुम्हाला सांगायचं आहे की मित्रांनो अभ्यास चालू ठेवा, जेणेकरून आगामी काळामध्ये होणारी जी काही परीक्षा आहे ह्या परीक्षा जर कदाचित मार्चच्या एंडिंगला जर झाल्या तर या ठिकाणी तुमचे 1 ते 2 मार्कांना रिझल्ट जायला नको किंवा असं व्हायला नको की डायरेक्ट आता खूप वेळेस असं. आता पहा, अंगणवाडी परीक्षेचे जर तुम्ही निरीक्षण जर केलं तर 26 तारखेला हॉल तिकीट आले, 29 तारखेला परीक्षा झाली, त्या मुलींना किती दिवस वेळ भेटला? फक्त 3 दिवसाचा वेळ. मग 3 दिवसामध्ये काय होऊ शकतं का? नाही. त्यामुळे असं व्हायला नको ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे आपला आपण अभ्यास चालू ठेवा, परीक्षा 100% होणार आहे, त्याबद्दल निवांत राहा. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा वेळ निघून गेल्याच्या नंतर आता तसं जर पाहिलं तर आरोग्यसेवक पुरुषचा अभ्यासक्रमसुद्धा थोडासा 10वीचा विज्ञानचा जो काही अभ्यासक्रम आहे थोडासा टफ लेवलचा आहे, त्यामुळे जे काही तुम्हाला जो काही वेळ भेटला त्या वेळामध्ये रिव्हिजन मारत चला, रिव्हिजन मारत चला. जर तुमचा अभ्यास झाला नसेल तर अभ्यास करत चला, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला ते रिव्हिजन करत चला, जेणेकरून तुमचं जेवढं रिव्हिजन जास्त होईल तेवढे तुम्हाला मार्क वाढतील. आणि कॉम्पिटिशनचं युग आहे, आपण सांगू शकत नाही की एवढ्या मार्कावर तुम्ही लागणार की तेवढ्या मार्कावर तुम्ही लागणार, कारण की तुम्ही पाहतात की TCS आणि IBPS कंपनीचे जे काही निकाल आहेत, वास्तविकता जर पाहिली तर मित्रांनो ज्यावेळेस ऑफलाईन महाराष्ट्र राज्यामध्ये परीक्षा होत होत्या त्यावेळेस 100पैकी ज्या विद्यार्थ्याला 80, 81, 82 असे जरी मार्क असतील तर ते विद्यार्थी लागत होते. परंतु TCS आणि IBPS या परीक्षा जेव्हापासून TCS आणि IBPS ही परीक्षा घेते तेव्हापासून मेरिटच्या या ठिकाणी ताळमेळ लागत नाही, तुम्हालासुद्धा माहिती आहे. कारण की एवढ्या जागा निघूनसुद्धा जर एवढ्यावरती मेरिट जातं म्हणजे ही एक आश्चर्याची गोष्ट आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जेव्हापासून महाराष्ट्र राज्य निर्माण झालं तेव्हापासून महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढ्या परीक्षा झाल्या आत्तापर्यंत एवढं मेरिट कधीच नाही गेलं. कारण की माझा एक मित्र होता, 2000 जवळपास मला वाटतं 15-16ची गोष्ट आहे, त्यामध्ये मराठवाड्यामध्ये महिला बालिका संरक्षण अधिकारी या पदासाठी फक्त एक जागा होती अख्ख्या मराठवाड्यामध्ये, म्हणजे 8 जिल्ह्यामध्ये एक जागा होती. तर 8 जिल्ह्यामध्ये एक जागा होती, तर माझा एक मित्र फक्त म्हणजे त्यांनी 100पैकी 89 मार्क घेतले तरी पण तो लागला होता, म्हणजे एका जागेसाठी. विचार करा, इथं तलाठी भरतीच्या 4,500 जागा येऊनसुद्धा जवळपास 91 वाले सुद्धा मार्क, 91 मार्काला विद्यार्थी लागत नाही, म्हणजे ही खूप आश्चर्याची गोष्ट या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण की TCS IBPSचे पेपर जर पाहिले तर तुलनात्मकदृष्ट्या ऑफलाईनपेक्षा TCS आणि IBPSचे पेपर साहजिक अवघड आहेत. मग हे पेपर अवघड असताना एवढी मेरिट जाती का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न अनुत्तरित आहे. आत्तापर्यंत याचं उत्तर कोणाला सापडलं हे आश्चर्यचकित आहे, फक्त TCS आणि IBPSलाच माहिती आहे असं का होते महाराष्ट्र राज्यामध्ये. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी TCS आणि IBPSला त्रस्त झालेले आहेत, परंतु नाईलाज आहे, सरकारसुद्धा TCS आणि IBPSच्या बाजूने. पेपर जरी फुटले तरी गव्हर्नमेंट म्हणत आहे की पेपर या ठिकाणी फुटलेलेच नाही, पुरावे असताना सुद्धा गव्हर्नमेंटमध्ये पेपर फुटलेले आहे. मग महाराष्ट्र राज्यामध्ये हे काय चालू आहे? तर हे आपण जर पाहिलं तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही अभ्यास करत चला, कारण की महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढा तुम्ही अभ्यास कराल तेवढं तुम्हाला जास्त मार्क जर आले तुमचं कुठं ना कुठं तरी काम होईल. लक्षात ठेवा, तलाट्यामध्ये नाही झालं, शिक्षकामध्ये नाही झालं, त्याच्यानंतर तुमचं PWDमध्ये नाही झालं किंवा इतर विभागामध्ये नसेल झालं, आरोग्य विभागामध्ये नसेल झालं, तर आता जिल्हा परिषदेच्या परीक्षा या परीक्षेमध्ये तरी तुमचं काम होईल. कारण की हळूहळू विद्यार्थी वेगवेगळ्या विभागामध्ये लागत आहेत. आता ते विद्यार्थी पहा, काही विद्यार्थी तलाठी झाले, काही विद्यार्थी शिक्षक झाले, तरी साहजिक आरोग्य विभागाकडे वळणार नाही, त्यामुळे तसंसुद्धा तुम्हाला चान्स येऊ शकतो. आणि हळूहळू तुमचं जे काही कॉम्पिटिशनमध्ये जे विद्यार्थी समज वरच्या लेवलवरती ते आता सध्या 21,000 शिक्षक भरती आहे, त्यामध्ये त्याच्यामध्ये काही कटले 4,500 ही भरती आपली तलाठी भरती त्याच्यामध्ये काही कटले, त्यामुळे हळूहळू मुलं कटत आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आगामी काळामध्ये होणारे आरोग्यसेवक या पदासाठी तुम्ही तयारी करत असाल तर चांगल्या प्रकारे तयारी करा. भले तुम्ही नॉन पेसामध्ये फॉर्म भरला असेल तरी चालेल, पेसामध्ये जरी फॉर्म भरला असेल तरी चालेल. पेसामधल्या क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांनीसुद्धा अभ्यास चालू ठेवा, परीक्षा ह्या होणारच आहेत, लक्षात ठेवा. जरी न्यायालयाचा निर्णय जरी लांबत असला तरीसुद्धा परीक्षा ह्या होणार आहे, त्यामुळे तुमचा अभ्यास असणं गरजेचं आहे आणि अभ्यास तुमचा वाया जाणार नाही. इथून पुढं सुद्धा न्यायालयाची भरतीसुद्धा येणार, म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सुद्धा जागा येणार आहेत, महानगरपालिकेमध्ये सुद्धा जागा येणार आहेत, त्यामुळे जागा ह्या कंटिन्यू येणार आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठं ना कुठं तरी तुमचं काम होईल जर सातत्याने अभ्यास केला तर. पहा, कुठलंही काम करत असताना तुमची कंटिन्युटी राहणं हे गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू त्या प्रवाहामध्ये जर राहाल तर 100% तुम्हाला यश मिळणार आहे. तर मित्रांनो आशा करतो तुम्ही सर्व प्लेलिस्ट पाहाल, आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहाल अशी मी तुमच्याकडून आशा बाळगतो आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचा यश मिळो आणि तुम्हाला या ठिकाणी सुखी समाधानी जीवन जगते अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.